हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, राम राम. तर गुड मॉर्निंग. आज आहे शनिवार. शनिवार म्हणलं की आमच्या सगळ्यांसाठी आरामाचा सुट्टीचा दिवस. शनिवार रविवार 2 दिवस आम्हाला दोघांना आणि आमच्या लेकीला सुट्टी असते, त्यामुळे आज निवांत आहे थोडंसं सगळं. मॉर्निंगला मी आमच्या गॅलरीत उभी आहे आणि ही थोडीशी झाडं आम्ही आता जस्ट पावसाळा सुरू झाल्यावर लावली आहेत. तुळस लावली आहे आणि कढीपत्त्याचं रोप लावलं होतं, पुदिना लावला आहे. पुदिना थोडासा आला आहे व्यवस्थित आणि हे झाड कशाचं आलं आहे माहिती नाही, कोरफड छान आली आहे मात्र. त्यानंतर देवपूजा करून झाली. हे आमचं देवघर आहे छोटंसं. तर देवपूजा छानपैकी आटोपून झाली आणि आज माझ्या लेकीच्या स्कूलमध्ये आहे फादर्स डेचं सेलिब्रेशन. थोडंसं लेटच चालू आहे त्यांचं, काही कारणामुळे त्यांनी लास्ट मंथ केलं नव्हतं. तर अहो आणि आरवी दोघे पण चाललेत फादर्स डेच्या सेलिब्रेशनला. आणि इकडे दुधाची पिशवी आली आहे. उद्या दूध मिळणार नाही आहे, त्यामुळे आजच 1 लिटर दूध त्यांनी दिलं. मग मी दूध तापायला ठेवून दिलं. ते दोघे पण नाश्ता तिकडेच करणार होते, तिकडे बफे होतं नाश्त्यासाठी. आणि मग माझ्या एकटीसाठी मला काहीतरी घरी बनवायचं होतं. इकडे दूध गरम करायला ठेवलं आणि म्हटलं आता एकटीसाठी काय शॉर्टकट बनवायचं. मग काय, नेहमीप्रमाणे मॅगी आली धावून. तुम्ही काय बनवता एकटे जेव्हा नाश्ता करणार असेल तेव्हा? मी तर मॅगी बऱ्याचदा असते, मग बऱ्याचदा म्हणजे एकटी असेल तेव्हा. तर मग मॅगी बनवायला घेतली आणि त्याच्यामध्ये मला थोडंसं स्पायसी मॅगी आवडते म्हणून मग मी आपलं जे घरचं तिखट आहे ते टाकलं आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर मॅगी खाणाऱ्यांचे ना 2 प्रकार असतात, एक तर सुपी मॅगी नाही तर एकदम ड्राय. त्यातले तुम्ही कोणते नक्की कमेंट करून सांगा. आणि मग इकडे चहा करायला ठेवला एका बाजूला. तर मम्मीने गावावरून मला चहाची जी पात असते ना ती दिली आहे. मला प्रचंड आवडतो याचा फ्लेवर, वास किती छान येतो चहाला आणि फ्लेवर पण. मग चहाची पात आणि थोडं आलं टाकून घेतलं आणि पाणी उकळत ठेवलं. तोपर्यंत मॅगी बऱ्यापैकी ड्राय होत आली, अजून थोडी ड्राय करायची आहे मला. इकडे उकळी फुटली आहे पाण्याला, मग आता त्याच्यात चहापत्ती, साखर सगळं टाकून घ्यायचं आणि चहा उकळत ठेवायचा. असा चहा मस्त उकळला ना की नंतर दूध टाकत असते मी. तुमची चहा करायची मेथड काय आहे, सेमच आहे का नक्की सांगा. इकडे मॅगी रेडी आहे, चहा थोडा उकळत आलाय. आता मग मी मॅगीवर ताव मारणार मस्तपैकी आणि नंतर चहात दूध टाकणार. मॅगी खायला घेतेय मी, तोपर्यंत चहा उकळला म्हणून मग मी दूध टाकून घेतलं. आता इकडे चहा होतोय तोपर्यंत चला मॅगी मस्त करूया. तर मस्तपैकी मॅगीवर ताव मारून झाला आणि चहा रेडी आहे म्हणून मग मी म्हटलं चला चहा गाळून घेते. तर चहा बघा कसा मस्त बनला. या पद्धतीने चहा बनवला ना की अगदी घट्टसर बनतो. तर चहाप्रेमी लोकांचं असं असतं, एक तर छान चहा पाहिजे, नाही तर नसलेला बरा. माझं तरी तसं असतं, एकच कप हवा पण चांगला हवा. पानचट चहा जर दिला तर माझा दिवस खराब होतो, त्यापेक्षा मग मी चहा न पिणं बरं असं समजते. मग चहा ओतून घेतला आणि चला सगळेजण आता आपण चहा पिऊयात. तर आमच्या सोफ्यावर बसून मग मी चहा पिणार आहे. एकटीच आहे म्हणून इथे बसायचं. तुम्हाला व्ह्यू दाखवते आमच्या जी खिडकी आहे लिव्हिंग रूममधली त्यातून.
तर बघा कसं दिसतंय. आमच्या समोरची बिल्डिंग आहे ही. छान मस्त व्ह्यू आहे. मस्त चहा एन्जॉय करणार आहे मी आता. या चहा प्यायला सगळेजण. आणि हा vlog कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.